नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. श्री बालाजी महाराजांच्या जयघोषात लाटामंडप उत्साहात संपन्न. प्रति तिरुपती म्हणून ओळख असलेल्या श्री बालाजी महाराजांचा आगळा वेगळा व केवळ शहरात पार पडणारा लाटामंडप उत्सव श्रीच्या जयघोषात व भक्ताच्या असीम उत्साहात संपन्न झाला. मंदिरातील घंटानाद, प्रवेशद्वारावरील नगाडे आणि गोविंदा गोविंदा हा उद्घोष तसेच बोल बालासाहेब की जय, लक्ष्मीरमण गोविंदा या जयघोषात श्री बालाजी मंदिर परिसर दुमदुमून निघाला. मानकरी आणि भाविक भक्तांनी अवघ्या साडेतीन तासात बेचाळीस मंडपाला दोर बांधून दीड फूट व्यास व बत्तीस फूट उंचीच्या एकतीस महाकाय सागवानी लाटाची उभारणी केली. महाद्वाराशेजारील हनुमानाची प्राचीन दगडी मूर्ती व संस्थेसमोरील गरुडाची मूर्ती या दोन्ही मूर्त्यांना अखंड दोर बांधून महाकाय लाटामंडप उभारण्यात आला. या कार्यासाठी मानकऱ्यांचे व सर्व समाज बांधवाचे सहकार्य लाभले. लाटामंडप उभारणीनंतर सर्व मानकऱ्यांना श्री बालाजी संस्थानच्या वतीने प्रसाद वितरण करण्यात आला. मी एपी न्यूज महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.